काँग्रेसी वक्फ बोर्ड कायदा रद्द होणार आहे. Kiren Rijiju गुरुवारी नवा कायदा राज्यसभेमध्ये मांडणार आहेत. वक्फ बोर्डाच्या दादागिरीला आता लगाम लागणार आहे. वक्फ कायदा एकोणीसशे पंच्याण्णवचे सुधारणा विधेयक राज्यसभेमध्ये काँग्रेसी वक्फ बोर्ड आता रद्द करण्यात येणार आहे. दादागिरीला आता या वक्फ बोर्डाच्या दादागिरीला आता लगाम लागणार आहे. Kiren Rijiju हे आता नवा कायदा मांडणार आहेत. वक्फ कायद्याचा दुरुपयोग आता उघडकीस आला आहे. न्यायमूर्तींनी वक्फ कायद्याच्या दुरुपयोगाची कहाणी समोर आणली आहे. न्यायालयीन सुनावणीचा व्हिडिओ समाज माध्यमामध्ये आता आलेला आहे आणि समाज माध्यमामध्ये आता चर्चांना उधाण आलंय. वक्फ कायद्याच्या विरोधात न्यायपालिकेतही तीव्र नाराजी असल्याचे आजवर केवळ बोलले जात असे, मात्र एका ताज्या व्हिडिओमुळे वक्फ कायद्याच्या दुरुपयोगाची कहाणीच आता न्यायमूर्तींनी समोर आणली आहे. चर्चेत आलेला तो व्हिडिओ एका न्यायालयीन सुनावणीच्या दरम्यानचा असून वक्फ कायद्याच्या आधारे पुरातन वास्तूवर दावा सांगणाऱ्या याचिकाकर्त्यांची न्यायमूर्तीने कशी खरडपट्टी काढली आहे पाहूयात.
किसी की भी प्रॉपर्टी को आप वक्फ प्रॉपर्टी डिक्लेयर कर सकते हो. टेल मी, सेक्शन पांच में नोटिफिकेशन होगा, फलाना होगा, पूरे भारत का वक्फ प्रॉपर्टी डिक्लेयर कर दो, then क्या नोटिफिकेशन क्या आपका वैलिड हो जाएगा? The property was already declared as a uh, uh, ancient monument by notifying, issuing a notification in the early nineteens. बिना किसी ओनरशिप को, बिना कुछ देखे, क्या ओनरशिप थी आपकी इसके पहले sir, prior to this notification which was issued under the Ancient Monument Act? Who was the owner of this property? Notification issue हो गया तो प्रॉपर्टी आपकी हो गई. तो फिर कहाँ छोटे छोटे नोटिफिकेशन इशू हो रहे हैं? इकट्ठा एक ही कर दो, झंझट खत्म. इसका ओनर कौन था, रियल ओनर कौन था, क्या हुआ, कहाँ से ये property I requiring a notification under the Waqf Act? कुछ नहीं मालूम किसी को. मन आया बोले इसको वक्फ प्रॉपर्टी डिक्लेयर कर दो. How how that is possible?
किसी की भी प्रॉपर्टी को आप वक्फ प्रॉपर्टी डिक्लेयर कर सकते हो। टेल मी, सेक्शन पांच में नोटिफिकेशन होगा, फलाना होगा, पूरे भारत का वक्फ प्रॉपर्टी डिक्लेयर कर दो, then क्या नोटिफिकेशन क्या आपका वैलिड हो जाएगा? The property was already declared as a uh, uh, ancient monument by notifying, issuing a notification in the early nineteens. बिना किसी ओनरशिप को, बिना कुछ देखे, क्या ओनरशिप थी आपकी इसके पहले sir, prior to this notification which was issued under the Ancient Monument Act? Who was the owner of this property? Notification issue हो गया तो प्रॉपर्टी आपकी हो गई। तो फिर कहाँ छोटे छोटे नोटिफिकेशन इशू हो रहे हैं, इकट्ठा एक ही कर दो, झंझट खत्म। इसका ओनर कौन था, रियल ओनर कौन था, क्या हुआ, कहाँ से ये property I requiring a notification under the Waqf Act? कुछ नहीं मालूम किसी को। मन आया बोले इसको वक्फ प्रॉपर्टी डिक्लेयर कर दो। How how that is possible?
दोन हजार तेरा मध्ये युपीए सरकारच्या काळामध्ये वक्फ बोर्डाचे अधिकार हे वाढवण्यात आले होते. दरम्यान या वक्फ बोर्डातही सर्वसामान्य मुसलमानांना स्थान नाहीये. केवळ धनाढ्य मुसलमानांचा समावेश आहे. सोबतच वक्फकडून येणारा महसूल हाही कळीचा मुद्दा आहे. या वक्फ बोर्डाला असलेल्या अनियंत्रित आधारामुळे याचा फायदा जमिनी बळकवण्यासाठी केला जातोय. दरम्यान काय आहे वक्फ बोर्ड, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. वक्फ हा अरबी शब्द आहे ज्याचा अर्थ अल्लाची नावाने समर्पित केलेली वस्तू किंवा पैसा, म्हणजेच अशा जमिनी जी कुठल्याही व्यक्ती अथवा संस्थेच्या नावे नाही. कोणतीही मुस्लिम व्यक्ती वक्फला पैसे, जमीन, घर किंवा इतर कोणतीही मौल्यवान वस्तू दान करू शकते. या मालमत्तांची देखभाल आणि व्यवस्थापन करण्यासाठी स्थानिक ते राष्ट्रीय स्तरापर्यंत वक्फ संस्था आहेत. नरसिंहा राव या सरकारनं दिल्ली वक्फला अमर्याद शक्तीही ठरवली होती. या संदर्भात अधिक माहिती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. एकोणीसशे चोपन्न साली वक्फ बोर्डाची स्थापना करण्यात आली होती. नरसिंहा राव यांच्या काँग्रेस सरकारनं वक्फ कायद्यात सुधारणा केली. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये त्यांनी अमर्यादित अधिकार मिळाले. नवनवीन तरतुदी वक्फ बोर्डाला देत त्यांची ताकद वाढवली. या अमर्याद शक्तीमुळे अनेकांवर अन्याय, अनेकांच्या जमिनी लाटल्या गेल्या.
वक्फ बोर्डला काय अधिकार आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. जर तुमच्या संपत्तीवर वक्फ बोर्डाने दावा केला तर त्याविरोधात कोर्टातही जाऊ शकत नाही. त्यासाठी तुम्हाला वक्फ बोर्डाकडे अपील करावे लागते. वक्फ बोर्डाचा निकाल तुमच्यापर्यंत आला तरी त्याला कोर्टात आव्हान देऊ शकत नाही. अशा वेळी तुम्ही वक्फच्या अपील न्यायाधिक न्यायाधिकरणाकडे जाऊ शकता. त्यांनी दिलेल्या निकालाला कोणत्याही न्यायालयात आव्हान देता येत नाही. वक्फ बोर्डाकडे किती मालमत्ता आहे त्या संदर्भात माहिती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. जमिनीच्या बाबतीत रेल्वे आणि कॅथलिक चर्चे चर्चनंतर वक्फ बोर्ड तिसऱ्या क्रमांकावर आहे. आकडेवारीनुसार वक्फ बोर्डाकडे आठ लाख एकरपेक्षा जास्त जमीन आहे. दोन हजार नऊ मध्ये ही जमीन चार लाख एकर होती, ती काही वर्षात दुप्पट झाली आहे. या जमिनींमध्ये मुख्यतः मशिदी, मदरसे आणि कब्रस्तान आहेत. डिसेंबर दोन हजार बावीस पर्यंत वक्फ बोर्डाकडे एकूण आठ लाख पासष्ट हजार सहाशे चव्वेचाळीस स्थावर मालमत्ता होत्या. दरवर्षी हजारो मुसलमान वक्फच्या रूपात मंडळाला मालमत्ता दान करतात, ज्यामुळे वक्फची संपत्ती वाढतच जाते. वक्फच्या नावाखाली लव्ह जिहाद हे प्रकरण आता सुरू आहे. आपण त्या संदर्भात माहिती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. वक्फमध्ये सामान्य मुसलमानांचा समावेश नाही. वक्फ मंडळात केवळ श्रीमंत तालेवार मुसलमान आहेत. हे लोक आपल्या अधिकारांचा गैरवापर करतात. वास्तविक वक्फ हे गरीब आणि दलित मुसलमानांसाठीची धर्मादाय संस्था आहे, मात्र याचा गरजूंना उपयोगच होत नाही. गरिबांसाठी काही करण्याची वेळ आल्यावर पैसा नसल्याचे कारण वक्फ देते.
सामान्यतः लोक तक्रारी घेऊन वक्फ बोर्डाकडे जातात, त्यांना न्याय मिळत नाही. वक्फच्या निरंकुश अधिकारांमुळे आता अनेकांची पिळवणूक होते.